नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
उसण्या प्रकाशावर आपल्याला वाट चालता येत नाही. प्राचार्य डॉ. प्रदीप कदम. उसण्या प्रकाशावर आपल्याला वाट चालता येत नाही. स्वतःला स्वयंप्रकाशित झाल्याशिवाय आपल्या ध्येयाची वाटचाल आपल्याला सर करता येणार नाही, हा विचार छत्रपती शिवाजी महाराज देतात. याचे आपण डोळसपणे अवलोकन केले पाहिजे. पुरंदरचा पाच कलमी कार्यक्रम आपण एका वाक्यात सांगतो, पण हा महाराजांच्या आयुष्यातला सर्वात अवघड प्रसंग होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपण विसरता कामा नये, असे गौरवोद्गार कॉन्व्हेंट महाविद्यालय चिखली येथील प्राचार्य डॉ. प्रदीप कदम यांनी काढले. ते इंद्रायणी महाविद्यालयात आयोजित शिवजयंती सोहळा उत्सव प्रसंगी कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे कार्यवाह श्री चंद्रकांत शेटे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. संभाजी मलघे, डॉ. संजय आरोटे, प्राध्यापक गुलाब शिंदे, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक संदीप भोसले, प्राध्यापिका रूपकमल भोसले, प्राध्यापिका विद्या भेगडे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. आपल्या प्रास्ताविकात महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. संभाजी मलघे यांनी शिवजयंतीची पार्श्वभूमी, कार्यक्रम आयोजनामागील भूमिका आणि महाविद्यालयाचा साक्षेपी दृष्टिकोन अधोरेखित करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यांना उजाळा दिला. यावेळी महाविद्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारापासून भव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषेमध्ये महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यार्थिनींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सवाचा वर्णन करणारा पाळणा सह अभिनय सादर केला. विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ तसेच अनेक शूरवीर मावळ्यांची वेशभूषा करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. अथर्व लांडगे या विद्यार्थ्याने दांडपट्टा लाठीकाठीच्या कसबी खेळाने उपस्थितांची मने जिंकून घेतली. कनिष्ठ महाविद्यालयातील मुलींनी तलवारबाजी करत जिजाऊंच्या कार्याचा विचार मांडला. पुढे कदम म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्या मावळ्यांवर नितांत प्रेम होते. रयतेच्या वेदना जाणतो तो खरा राजा असतो. आजच्या तरुणात झेप घेण्याचे सामर्थ्य आहे, पण त्याला स्वची जाणीव होत नाहीये, ही खरी खंत आहे. आज आपल्यात परोपकाराची भावना जिवंत राहिली नाही. शिवचरित्रातील विचार डोक्यात घेऊन आत्मसात करण्याची गरज आहे. महापुरुषांना कोणत्या एका जाती धर्माच्या विळख्यात बांधू नका, कारण महापुरुष हे राष्ट्राचे असतात. जगात मोठे होता येते, त्यांचे मॅनेजमेंट छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकता येते.
इतिहासात तत्वासाठी जगणारी आणि लढणारी माणसं आपल्याला सापडतात. मनगटाच्या बळावर, विचारांच्या सामर्थ्यावर माणसाचे खरे सौंदर्य अवलंबून असते. कोंढाण्याचा इतिहास हा लढण्याची प्रेरणा देणारा आहे. ज्याला त्याग आणि ध्येय कळाले ती माणसं मोठी झाली. प्राचार्य डॉ. कदम यांनी शिवचरित्रातील विविध पैलू सांगत विचारांची पेरणी केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संस्थेचे कार्यवाह श्री. चंद्रकांत शेटे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यावर प्रकाश टाकत महाविद्यालय नेहमीच चांगल्या कार्यक्रमाला पाठिंबा देत असल्याची भावना व्यक्त केली. तसेच कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल समाधान व्यक्त केले. संस्थेचे अध्यक्ष श्री. रामदासअप्पा काकडे यांनी कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक कृष्णा मिटकर आणि कनिष्ठ, वरिष्ठ तसेच फार्मसी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी विशेष सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्राध्यापक RR डोके यांनी मानले.
हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्य भूतीच्या साजा, हे हिंदू मसीहा प्रभू शिवाजी राजा. शिव तुझे नाम ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की ही उपाधी छत्रपती शिवाजी महाराजांना दिली ते जगद्गुरु तुकोबाराय. आपल्या मुलामध्ये सामर्थ्य आहे, आपल्या मुलामध्ये क्षमता आहे, त्या सामर्थ्याचा आणि क्षमताचा विचार करून आपल्या मुलामध्ये स्वराज्याची संकल्पना रुजवायची आणि ती कृतीत आणायची, ही संकल्पना ज्यांच्या डोक्यात आली ते शहाजीराजे भोसले आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊसाहेब भोसले. इतिहासाची पदवी घेतली नाही पण अनेक इतिहासाच्या विषयाचा मुख्य विषय बनले. राज्यशास्त्राचं पदव्युत्तर शिक्षण घेतलं नाही पण अनेक राज्यशास्त्रासाठी ज्यांचे विचार महत्वाचे ठरले आहेत. कुठल्याही विद्यापीठाची MBA ची पदवी घेतली नाही पण जगातल्या कितीतरी विद्यापीठामध्ये MBAच्या पदवीच्या अभ्यासक्रमात मुख्य विषय बनले ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांची जयंती आपण साजरी करतो आहे. म्हणून या जयंतीच्या निमित्तानं इंद्रायणी विद्यामंदिर शिक्षण संस्थेचे कार्यवाह, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांतजी शेटे तात्या, या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे सर, उपप्राचार्य आमचे मित्र आणि या महाविद्यालयात कायमच कृतिशील उपक्रम राबवणारे प्राध्यापक संदीप भोसले सर, त्याचबरोबर प्राध्यापक शिंदे सर, इकडे या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या भेगडे मॅडम, भोसले मॅडम, त्याचबरोबर सुंदरसं निवेदन करणारे डोके सर, एकूणच सर्व प्राध्यापक वृंद आणि प्रेम, प्रज्ञा आणि प्रतिभेच्या प्रांगणात शिकत असणारे आपण सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, अर्थात सर्व शिवभक्त.
4 दिवसापूर्वी एक चित्रपट आला छावा नावाचा, आणि छावा नावाच्या चित्रपटाने 4 दिवसात 150 कोटी रुपये कमाई केली. आपण ती कमाई बघतो, पण ती कमाई बघत असताना त्या शिवपुत्र संभाजी राजांनी महानायक म्हणून भूमिका बजावली. हा महत्वाचा विषय आपण डोक्यात घेत नाही. या निमित्तानं आदरणीय गोरखजी काकडे सुद्धा या ठिकाणी आहेत. आपण सर्वच आहात. छत्रपती शिवाजी महाराज विषय मांडत असताना काही दिवसापूर्वीचा एक प्रसंग मला महत्वाचा वाटतो आणि तो प्रसंग असा आहे, एक आंधळा मित्र होता आणि तो आंधळा मित्र त्याच्या डोळस असणाऱ्या मित्राच्या घरी गप्पा मारण्यासाठी गेला. संध्याकाळची वेळ होती, गप्पा सुरू झाल्या, गप्पा इतक्या रंगल्या की रात्र झाली. तो त्याला दिसतोय, तो मित्र म्हणतोय, तू आता जेवण करून जा. रात्र झाली म्हणून जेवणाचा आग्रह झाला आणि जेवणाचा आग्रह झाल्यानंतर तो मित्र माघारी यायला निघाला. तेव्हा त्याचा डोळस मित्र त्या आंधळ्या मित्राला म्हणतोय, जाताना एक काम कर, सोबत कंदील घेऊन जा. आंधळा मित्र हसला, अरे म्हटला, तुला माहिती ना मी जन्मापासून आंधळा आहे, तुझ्या या कंदिलाचा उपयोग काय? तो दिसणारा मित्र सुद्धा हसला आणि तो म्हणाला, मला माहिती आहे तू आंधळा आहे, पण रस्त्याने जाताना तुला अंधारामध्ये जर कोणी धडकलं तर? तो म्हटला, तुझ्या कंदिलाचा उपयोग काय? त्याने हेच सांगितलं, रस्त्याने जाताना तुझ्या हातातला कंदील दिसला तर येणारा तुला धडकणार नाही, ही महत्वाची गोष्ट ठरणार आहे. म्हणून आंधळ्या मित्राने हातात कंदील घेतला आणि तो चालू लागला, पण तेवढ्यात कुणीतरी येऊन त्याला धडकलं. जो व्यक्ती त्याला धडकला त्या व्यक्तीला हा आंधळा मित्र म्हणतोय, अरे मी आंधळा हे मला माहिती आहे, पण तुला दिसतंय तरी तू मला येऊन धडकला, हा काय प्रकार आहे? त्यावेळेस ज्याला दिसत होतं तो धडकणारा माणूस त्या आंधळ्या मित्राला सांगतोय, तुझ्या हातातला कंदील विझला आहे का चालू आहे हे तुला तरी कुठं माहिती आहे? आणि त्यावेळेस तो आंधळा मित्र म्हणतोय, मला दिसत नाही इथपर्यंत ठीक आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलंच खरं आहे. जो धडकला तो म्हणतोय, छत्रपती शिवाजी महाराजांनी काय सांगितलंय? त्यावेळेस तो आंधळा मित्र सांगतोय, छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, उसण्या घेतलेल्या प्रकाशावर आपली वाट चालता येत नाही, आपल्या वाटेपुरता प्रकाश आपण स्वतः निर्माण करायचा असतो. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी.
आम्ही इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे इंद्रायणी महाविद्यालय याचे विद्यार्थी आहोत आणि आज आमच्या महाविद्यालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंतीनिमित्त शिवजयंतीचा उत्सव साजरा करत आहोत आणि खूप छान असा आम्हाला इथं अनुभव मिळतोय आणि उत्सवाचं वातावरण आहे आणि असं शिवजयंती साजरी करून आम्ही असं आपल्या शिवाजी महाराजांना आदरांजली देतोय.
इंद्रायणी महाविद्यालयातील विद्यार्थी आहोत. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण इथे जमलो आहोत. इथे सगळं आनंदमय वातावरण आहे. सर्वांनी पारंपरिक वेश परिधान केलेला आहे. इथे
इंद्रायणी महाविद्यालयाची प्राध्यापिका साठे राधिका. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही शिवजयंतीचा सोहळा खूप मोठ्या प्रमाणात आणि चांगला आपल्या इथे साजरा केला गेला आहे. पालखीचा जो समारंभ आहे सकाळी सुरू झाला आणि तोही खूप चांगल्या पद्धतीने आणि मेन म्हणजे मुलांचा, विद्यार्थ्यांचा जो उत्साह आहे याच्यामध्ये आणि सहभाग आहे, महाराजांच्या प्रती जो आदर आहे तो पाहायला भेटतोय आणि हाच आदर आपण एक त्यांना आदरांजली म्हणून त्यांना देऊ शकतो. बाकी तर आपण त्यांच्यासाठी त्यांचं कार्य एवढं मोठं आहे की काही करू शकत नाहीये, पण पालखी आणि त्यांचा जो आदर आपण देतो ह्या दिवशी तोच खूप मोठा आहे. खूप आनंद वाटतोय मुलांना पाहून.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.